बाळा एक एक टाइम असा असलेलो की तुम्ही कॅन्डिडेट म्हणून सगळ्यांनी फेमस असलेली पण आज तुम्ही तारा माईंक सपोर्ट करतू तुझा पळत झेडपी एक मांद्रे पंचायतीन जे दोन हजार बावीसां जेव्हा आम्ही निवडून आले ते दोन हजार तेवीस चोवीस सौभाग्यवती तारा बाबूसर हडफडकर जिका आम्ही माई म्हणतात त्यांची एक इच्छा असली आणि तसेच त्यांचे जे मिस्टर बाबूसा अडफडकर त्यांची इच्छा असली की माई एक एकदा एक पी उमेदवार म्हणून म्हणजे झेडपी एक इच्छुक ते ती झेडपी फॉर्म भरपाचे जे रिजर्वेशन जर झाले वुमन जे आपण फॉर्म भरता आणि तुमचा सपोर्ट जाय सो त्यांना so त्या पंचायत मिटिंगेक इवन आमचे पंचायत मेंबर मेजॉरिटी पंचायत निर्मात असे म्हणू येतात की स्कूल पंचायत पंचायतीत ते उत्तर दिले मी तुम्ही जर फॉर्म भरता जे आम्ही तुमच्या बरोबर असा त्यानुसार हाऊं स्वतः आपलो माई बरोबर त्यांना माई म्हटलं तुमची जर इच्छा असा आणि बाबूशाची इच्छा जे आम्ही रिस्पेक्ट देतात बाबूशा अडफडकर तुम्ही सगळ्यांना खबर असे मांद्रे विलेजीन त्यांचे जे कार्य आणि आई म्हाका दिसता एक अभिमानाची गोष्ट आसा मांद्रे गावांत ही आता किती तरी वर्षां बाबुसा आडफडकर हे एक बऱ्यापैकी कार्य केले असा आणि त्याने त्याची एक इच्छा असली की प्रत्येक आपल्या मांद्रेवासियांक स्वतः हाऊस नंबर असं असं स्वतः हाऊस नंबर मिळतो उदक मिळचे लाईट मिळची आणि त्यांचे एक प्रयत्न म्हाका दिसता आज कितलीशी तरी घरां जी आता मांद्र्यान आसात सो ते प्रत्येक घरात उदक लाईट मिळचे नंबर मिळच म्हणून त्यांचा एक प्रयत्न असा आणि खूप जणांना त्यांनी भरपूर मदत केली असा आणि मांद्रे गावांत जर म्हटल्या जर पोपर बाबूसर आडफडकर म्हणजे झिरो हेटर त्या कोणच असे हेड करपी तिरस्कार करपी असं कोणूच न अशी व्यक्तिमत्व आणि आज त्यांची एक इच्छा आणि ती इच्छा परिपूर्ण लागून आम्ही तारामाई हचवडकरांना हवे स्वतः एक उतर दिले की ह्या झेडपी वेचणुकेक तुम्ही जर रिझर्वेशन झाला तर तुम्ही फॉर्म भरात हा प्रशांत बाळा आणि माझे जे काही हितचिंतक माझे कार्यकर्ते सगळे तुझ्या बरोबर असतात इरिस्पेक्ट टू खंची पार्टी असू मला पार्टीचो फरक पडना हा स्वतंत्र आसा तुझ्या पार्टी खिकीट घेवची तर तुजो कॉल असा बट माझे काम आसा की तुला सपोर्ट जे उतर दिला त्या उतराप्रमाणे तुझ्या बरोबर राव पाजे काम माझे माझा सबध देखो असा आज बरी गोष्ट असा बी जे पी आणि एमजी अलायन्स म्हणजे सध्या सत्ताधारी पक्ष असा सध्या सरकार त्यांचाच असा आणि ह्या सरकारचं जेव्हा स... भाई जे तिकीट जी एमजी हातून जे हा खरोखरच त्यांचे एक अभिनंदन कौतुक करता आयज मांद्रे मतदारसंघात जीत आरोळकर जीतभाई आरोळकर हे एक स्वतः एक आमदार असा आणि बऱ्यापैकी असे कार्य त्यांचे चाललेले असा आणि त्या कार्याचं मला दिसत निश्चित ता ताराबाई हडफोडकरांना आज तिकीट एमजीची मेळी असा आणि तो फायदो जातलो सो म्हाका दिसतं मांद्र्यान चे मेजॉरिटी म्हणतात पण तसे बाबुसर हडफडकर तसेच तारा माई जे माईचे जे, जे हजबंड सर हडफडकर यांचे कार्य इतले वर्षांचे आणि माईचे तर तुमकां सगळ्यांना खबर आसा, खंयचोय कितें विषय आसलो, तळागळात वसपचे प्रत्येक घरात घुसपा लोकांची कामं करण्याची हावे स्वतः त्याच्याबरोबर गेली चार वर्षा काम केलं त्यांची संधी मिळत आणि आज बाबूचं हे आमचं एक आदर्श आम्ही मानता आज त्याने लोकांना आऊट ऑफ द वे हेल्प केला मागीर काही जे सरकारी यंत्रणा असली जे सेक्रेटरी असतात ना ते असे जातलो प्रॉब्लम जातो छाती ठोकपणे सांगला किंवा प्रॉब्लेम जालो किंय अडचण झाली जर पडटा जाल्यार म्हाका भितन उडोव पण माझ्या लोकांक हावज नंबर उदक लाईट मिळचे ही तेंची इच्छा असली अशी तेन्ना व्यक्तिमत्व जेन्ना गांवांक लागून आपण भितर सुद्धा पडल्या उपकारता पण जे लोकांचे इशूज आसा जे लोकांचे ग्रिवियन्स असतात लोकांचे जे अडीअडचणी असतात जेन्ना सॉल्व फुडें सरता माका दिसता आमक सगळ्या मांद्रेकरांब बिकॉज ऑफ बाबुसाहेडफडकर मागे त्यांची मिसेस सौभाग्यवती तारा माई आडफडकर ही स्वतः काम करतात सगळ्या का राजकारणात तिचे योगदान असा प्रत्येक गावगावी भेट बे, गाटी बेटी असा महिलांक लागून ती काम करता पण लागून लाून तर दिसता प्रत्येक मांद्रेवासयांनी आज बाबुसेची जी इच्छा असा की त्याची एक मिसिस झेडपी उमेदवार जाऊची जेणेकरून त्याचे हात दुप्पट जावचे म्हणजे एक स्ट्रॉंग जावचे आणि मांद्रे गावचो विकास जावचो तसेच मांद्रे गावच नू तर मोरजी गाव असा आगराड्या सोपडे असा एक विकास जातलो निश्चित रित्या आम्ही जेव्हा सपोर्ट करता म्हणत आणि आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगता आमच्या घड सांगता की मतदान करा तारा माईक निवडून हाडा म्हणजे आम्ही तितले जबाबदार असा पण आम्ही एकत्र राहून तारा आडफडकर तसेच बाबूसो अडफडकर किंवा आमचे जे काही जे हितचिंतक असा सगळे मिळून जो झेडपी आमचा उमेदवार निवडून येलो म्हणल्यार आमची एक जबाबदारी आसतली या तिनी गावां सर्वांगीण विकास करपाक लागून नो डाऊटार आमदार आसतलो बरोबर आणि सरकार असल्या कारणान ते सोपे जावन वयतले सो म्हाका दिसता की आमच्या मांद्रे वासियां तसेच आमचे मोर्चे आगोराडा चोपडा यांच्यानी माईक रोस मतांनी निवडून हाडचे सांगपाची म्हणजे विचारपाची आहे तो की आता मानरे सोडून तुझा संपर्क बाकीच्या कॉन्स्टिट्युएंसीत असा जेणेकरून आमची हर्मल कॉन्स्टिट्युएंसी ते बी जे पी आू बी जे पीन बी जे पी खातिर सपोर्ट करता एमजी खातिर सपोर्ट करता आणि असे बी जे पी खाती सपोर्ट एम जी खात्री सपोर्ट करून एक्झेक्ट कर तुम्ही किती शकता पळयात हावे तुमका पहिलीच सांगलेले सा, असे दोन हजार सातच्या भारतीय जनता पक्षां माझा सपोर्ट असा हावे ख आजपर्यंत खंच्या राजकीय पक्षात प्रवेश केला ना जेव्हा दोन हजार बावीस जे राजकारणात स्वतः हा उतरलो तेना एक स्वतंत्रपणे आजपर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत काम केलं पण म्हाका दिसता एक स्वतंत्र आपल्या सोली कॅपेसिटीच्या जी फुडें पुढे जाय ती जा व्हेरी डिफिकल्ट जावपाक आनी आणि काही जे कार्यकर्ते आज हितचिंतक का असतात तेंचो एकच एक हें असले की जेन्ना तूं खंयच्याय राजकीय पक्षात जर पोशत जर ती कामां मात्शी डबल जातली दप्पट पटेन जातली आणि जेन्ना सरकारान स्वतः जर जर तूं गेलो खंयचोय आसूं मागीर तो त्यांना आमकां मातशें सोपे पडटलें काम करपाक सो त्या दृश्टीकोणान जर हांवें हावे कडेन मान तुमका खबर असा गोय राजकीय पक्ष आसात पक्ष आसात जाल्यार ह्या पक्षांत कोण हित मांद्र्याचं पळयतलो कोण मांद्रे संघाचो हित पळयतलो लोकांक न्याय कोण दितलो ह्या अनुषंगात जो खंयचोय राजकीय पक्ष असा जो मांद्रे गांवचो विकास करतलो आमच्या तरुणांक नोकऱ्यो दितलो शेतकऱ्यांचो प्रश्न सोडयतलो महिलांक लागून किती तरी करतो आणि खरोखरच आज उल्लेखनीय करण्याची गरज असा सरकारान आज महिला सशक्तीकरण म्हणतात पण आज मांद्रे न मांद्रे मतदारसंघात आज दोन आमका वुमन रिझर्वेशन दिलेले असा एक हरमल आणि एक मांद्रे सो दिसता सरकार आमच्या आणि मोरजी मोरजी मतदारसंघ हे दोन्ही मतदारसंघात जेव्हा महिलांक लागून पुढाकार देतात जेव्हा आमची एक जबाबदारी असा त्या महिले फुडे काढपा आयज आम्ही म्हणटा की चूल जमची महिला पहिली चूल आणि मुलंच सांभाळपे पण आज महिला खंय पावल्यात हे तुमकां सोबत खबर असा पण आमचोय सुद्धा एक कर्तव्य असा त्यांना महिलांक ही फक्त मतदानापुरती वापर न करता आयज त्यांना खरोखरच सिंहासनाचेर बसोव गरज असा आयज ह्या गावचा मोर्जी मतदारसंघ तसंच मतदार मतदारसंघची जी झेडपी वेचणूक असा आयज हांगा स्वता हांवें मनीशा कोरकणकर ह्यांना म्हजो तेको असा तसंच हंगास आज आमची माई आयज सौभाग्यवती तारा आयज स्वता स्वतः बाबूस हडपडकर आसा त्यांचे जे कार्य तुमकां हांवें नुकतेंच सांगलेले आसा आज जितली घरां हांगा आसात त्या घरांक पुरेपूर उदक जाय लाईट मेळोवंक जाय तेंकां हाऊस नंबर लागून त्यांनी आवट ऑफ द वे वचून लोकांना मदत केल्ली असा असे प्रश्न खूप हे मे चुकीच्या कायद्याक बसना कायदो आपण लागना म्हणून माझ्या लोकांना कायदो कायच लागाना माझा काईद भी भी जर भीत उडोप बिंदास उडाय भीत पण माझ्या लोकांक उदक आणि लाईट मिळप कोर्टाचो सुद्धा प्रसंग त्याचे येलो पण जे अशी व्यक्तिमत्व जे लागून फुडे सरता गावाचे हित लागून फुडे सरता जर त्यांची एक इच्छा असा की त्यांची आज सौभाग्यवती तारा हडफडकर त्यांची जी मिसेस असा ती जर वेचणुकेक उभी रावता झेडपी आणि तिका जर त्याची इच्छा असा की एक जा पी मेंबर जेणेकरून गावाचा विकास जावचो मांद्रेच न्हय तर बोरजी आणि आगारवाड्या चोपड्या जाल्यार आम्ही कित्याक ह्या व्यक्तिमत्वाक सपोर्ट करचो एक कळकणीची विनंती असा आमच्या मांद्रेवासियां की जे कार्य आमच्या बाबूसा बाबुसाहेब आडफडकरां त्याच्या कारकिर्दीत आयज त्या पोच पावती करपाची गरज असा त्यांना मदत करपाची गरज असा मदत इन द सेन्स डायरेक्टली ही आम्ही जेन्ना मदतान बहुसंख्येन घरघोस मतांनी जे काही निवडून हाडले निश्चित रित्या आमची जबाबदारी असा जे हा स्वतः म्हणता आमच्या तारा माईक तुम्ही मतदान करा हा स्वतः जबाबदारी घेता फाल्या सगळी कसली कामं अडजी अडचणी असो असा माई असा आमचं किरण असा जायते आमच्या पंच मेंबर असा इवन सरपंच आमचा रॉबर्ट असा इतर पंच मेंबर असा आम्ही स्वतः जबाबदारी घेतात तुमची कामं करतात आम्ही म्हणाना की माई कामं करिना आम्ही जबाबदारी घेता आम्ही रिस्पॉन्सिबिलिटी घेता पण आमच्या माई तुम्ही भरघोस मतांनी निवडून हायचे इतकीच तुमच्याकडे विनवणी एक्झॅक्टली दे सो बद्दल सांगपाची गरज ना सगळ्यात पेडणे महालात म्हणतात तसे माई म्हटल्यार कोणी सांगतले सौभाग्यवती तारा बाबूसो हडफडकर या नावानच जे तुम्ही एक नाव घेता तर स या म्हणजे तुम्हाला खबर असा हे राजकारण ही सेवा असा सो प्रत्येकांनी तारा माईक आपुलकी दाखव आणि त्या भरघोस मतांनी निवडून हाडची इच्छित इतकीच मागणी करतात